गोविंदा रे गोपाळा यशोदेच्या तान्या बाळा. तर नमस्कार मित्रांनो आणि सर्व माझ्या सबस्क्रायबर फॅमिलीनो, आज आहे गोपाळकाला आणि आज आपण जाणार आहोत जय जवानच्या मंडळाच्या पथकासोबत. आजचा संपूर्ण दिवसाचा प्रवास हा जय जवान गोविंदा पथकासोबत असेल. आजच्या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ संपूर्ण पहा.
हॅलो, जय जवान गोविंद पथकाला आमच्या पसायदान संस्थेमार्फत आजच्या विश्वविक्रम करण्याकरता लाख लाख शुभेच्छा आम्ही इथे देतोय.
त्याने आपण आतमध्ये येऊन पूर्ण राऊंड करून हात वर करायचे आहे, रिंग करायचे आहे.
सर्वांनी कृपया शांतता राखायची आहे. जय जवानच्या या विश्वविक्रमाकरता पसायदान या आमच्या संस्थेमार्फत आम्ही लाख लाख शुभेच्छा आम्ही त्यांना देतोय. 9 थर, 9 थर, सुंदर अप्रतिम असा नववा देखील थर उभा राहिलेला आहे. अप्रतिम असे 9 थर जय जवान गोविंद पथकाचे. जय जवान गोविंद पथकाचा आम्ही आमच्या पसायदान या संस्थेमार्फत आणि आपले लाडके खासदार श्री अनिल देसाई सर यांच्या वतीने आपणा सर्वांना लाख लाख शुभेच्छा आम्ही देते आणि लाख लाख अभिनंदन. डीजे जी.
पथक इथे आलेला आहे.
या मंचावरती सुद्धा Vishwavikram करणारा आणखी एक अभिनेता बॉलिवूडमधून आपल्याकडे आलेले आहेत, ज्यांना आपण अनेक सिनेमातून.
शूटिंग व्यवस्थित व्यवस्थित. मैत्रीचा दहीहंडी म्हणजे रक्तापलीकडची नाती आणि माणसं कमवणारा सण. दहीहंडी म्हणजे संघर्ष, दहीहंडी म्हणजे मेहनत, दहीहंडी म्हणजे एकता, एकनिष्ठपणा, दहीहंडी म्हणजे चिकाटी, दहीहंडी म्हणजे जिद्द, दहीहंडी म्हणजे धैर्य, दहीहंडी म्हणजे सलामी. आणि एक मराठी माणूस दुसऱ्या मराठी माणसाला हात देऊन सोबत घेऊन लक्ष साध्य करत या यशाची उंची गाठणारा सण म्हणजे गोविंदा सण. आणि त्या जवळ यायचंय आणि थर लागताना कोणा
जरा जागा द्यायची आहे, भाई आलेले आहेत. गणेश कुंडल साहेबांचं इथे आगमन झालेलं आहे आणि त्यांच्या साक्षीनं आपण इथे जे आहे ते थर लावताना आपण पाहणार आहोत. बाकी कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण मागे थांबायचं आहे. कृपा करून आपण सगळ्यांनी मागे थांबायचं आहे. जोरदार टाळ्या.